इच्छा आमची आता त्या बारक्या वासरावरच आहे, छावावर त्या.
त्यांचं पैदास आहे का?
पैदा झाली पाहिजे. तर आम्ही मैदानात गेल्यावर असं समालोचक म्हणते ती मोठ्या लक्ष दावणीतला आला असं म्हणते ती.
तब्येत कशी आहे कारण का?
लक्षाची तब्येत जरा हे आहे, डाऊन आहे जरा, म्हणजे आजारीच असतो सारखा बैल. मोठ्या लक्षाचं रेकॉर्ड सांगाय म्हणल्यावर आता आठवणीत येत नाही ते.
हा.
ते बसता उठताना त्याच्या आमच्या डोळ्यातनं पाणी येतं त्याचा त्रास बघून.
मित्रांनो नमस्कार. सगळ्यांना माहिती आहे बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून ज्याची ओळख होती असा वाटेगावकरांचा लक्ष्या. आज जिथं जिथं मैदान होतं, आज मोठं मैदान आहे पेडगावचं हिंद केसरीचं, पण तिथं तिथं त्या त्या क्षणाला आपल्याला आठवण येते तो म्हणजे सप्त हिंद केसरी मोठ्या लक्ष्या. बैलगाडा क्षेत्रात जेव देव का म्हणतात आणि अजून पण त्याची फॅन फॉलोइंग एवढी आहे की त्याला एक क्षण बघण्यासाठी किंवा त्याची तब्येत कशी आहे याची विचारपूस करण्यासाठी भरपूर मेसेज येतात, त्यांची मुलाखत टाका मुलाखत टाका, पण एवढ्या लांब आपल्याला जाणं जुळत नाही. तर आज त्यांच्याच घरचा एक नंदी आलेला पळायला मोठ्या मैदान हिंद केसरी पेडगावच्या. तर आपण आज कशी तब्येत आहे त्याची वगैरे काय थोडीशी माहिती घेऊ. ये दादा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, रेहान जमादार माझं नाव.
काय सांगताल आज घरी मोठं लक्ष आहे आपला?
मोठा मोठा लक्ष काय, त्या बैल आहे मुळे उत्तमभाऊ त्यांचं नाव आहे, ते नाव आहे मग ते आठ मैदान वेदान जरा म्हणजे असं हे वाटतं मैदानात आम्हाला आलो.
हम्म. हा, अजून पण त्या नावाची दहशत आहे का मैदानावर? त्या नावाची इज्जत मिळते का मैदानात?
दहशत आहे मैदान. होय, इज्जत मिळतीच मैदानात. आम्ही मैदानात गेल्यावर असं समालोचक म्हणते ती मोठ्या लक्ष दावणीतला आला असं म्हणते ती.
हम्म. हम्म. काय सांगताल आता लक्षाची तब्येत कशी आहे? कारण का
लक्षाची तब्येत जरा हे आहे, डाऊन आहे जरा, म्हणजे आजारीच असतो सारखा बैल.
हम्म. आता किती वय वर्ष झालं असेल त्याचं?
आता 20-22 वर्षाचा असेल बैल.
20 वर्ष 22 वर्ष एवढं झालं.
होय होय.
काय आता बसतोय, उठतोय, खातोय, पितोय का कसं आहे?
उठाय बसाय जरा त्याला त्रास होतोय जरा, त्रास होतोय.
त्रास होतोय जरा. काय घरची काळजी कशा प्रकारे
काळजी आम्ही आमच्या जीवापेक्षा जास्त त्याची काळजी करतो.
त्याची काळजी करताय?
होय.
काय सांगताल आता मोठं लक्ष तर मैदानात दिसत नाही, पण छोटा लक्षाचं कुठे आहे? छोटा लक्ष काय इकडे तीन फेऱ्यात जास्त दिसत नाही. कुठं असतो छोटा लक्ष?
छोटा लक्ष मुंबईला असतो.
मुंबईला.
हो,
मुंबईला का बरं? मुंबईला का ठेवला आता इकडे?
मुंबईला तिकडे बिनजोडला,
बिनजोडला तिकडे पळतो. तिकडे कोणाच्या नावावर पळतो?
तिकडे किरण शेटरात बदलाव.
त्यांच्या नावावर पळतो. मोठा लक्ष आता घरी आहे. काय त्याचं किती रेकॉर्ड आहेत, किती काय कमवलं, काय सांगताल?
मोठ्या लक्षाचं रेकॉर्ड सांगाय म्हणल्यावर आता आठवणीत येत नाही ते.
हा
रेकॉर्ड आहे त्याचं. इथं ह्याच पाटीला नावीचा वजीर आणि मोठा लक्ष पळालेला ते रेकॉर्ड वगैरे काय.
हा. हम्म.
इथनं गाडी पळून पेडगावात गेलती 8 किलोमीटर लांब.
काय बोलताय? एक नंबर करून इथून 8,
हा, 8 किलोमीटर लांब पळून गेलती.
म्हणजे आत्ता जे क्षेत्र चालू आहे त्यात तर ती गाडी कोणाला गावलीच नसते,
कुणालाच नाही.
कारण का सोशल मीडिया नव्हती तेव्हा जास्त.
हो, तिन्ही फेर अंतराने.
तिन्ही फेर अंतराने, म्हणजे आज जो कॅमेरा दिसतो तेव्हा तर पण कॅमेऱ्यात पण दिसल्या नसत्या बाकीच्या गाड्या, एवढं अंतर टाकायची गाडी.
हो होय होय.
काय आता मोठं लक्षाचं आता तर पळत नाही पण घरी आहे. काय तुमच्या आता इच्छा अपेक्षा आहे का आपल्या दावणीला व्यवस्थित सांभाळायला?
ताई इच्छा आमची आता त्या बारक्या वासरावरच आहे, छावावर त्या. हो, पैदा झाली बैलाला.
त्यांचं पैदास आहे का? कधी पैदास केले त्यांचे?
ते जे आता 1-2 महिने झाला असेल पैदासला.
आता नवीन पैदास केले मोठ्या लक्षाचे.
होय, नवीन पैदास छावा.
छावा म्हणून आहे का?
हो.
किती महिन्याचा झाला आता?
ते आता 2-3 महिन्यात आहे.
2-3 महिन्याचा. म्हणजे बघा मित्रांनो, कोणाला माहित नव्हतं पण दादांनी आता सांगितलं की मोठ्या लक्षाची पैदास ते पण आता जन्माला आले आणि 2-3 महिन्याचे झाले. छावा नाव आहे त्याचं आणि मोठा लक्ष जसा आहे तसंच आपल्याला छावा नक्कीच बैलगाड्या क्षेत्रात नाव करेल अशा आपण नाही का शुभेच्छा देऊ. आणि दादा काय सांगताल आता त्याला कधी मैदानात आणायचं? त्याला रिहर्सल बिहर्सल करताय का अजून आराम?
त्याला तो अजून आता हे आरामातच आहे.
हा, म्हणजे बारीक आहे अजून, बच्चा आहे म्हणायचं.
हळूहळू त्याला चालवायचं, अजून बच्चा आहे ते.
हा, चालवायचं
त्याला चालवाय बिलवायचं रोज.
रोज. काय आता मोठ्या लक्षाकडे येतात का माणसं भेटायला वगैरे? कारण का त्याची एवढी फॅन फॉलोइंग एवढी होते.
रोज बैलापाशी माणसं येते ती, मुलाखतवाली येते ती, रोज असते ती.
हा, रोज असतात.
हो.
तुम्हाला वाटत असेल मोठ्या लक्षात जोपर्यंत एवढं अखंड महाराष्ट्रात तुमचं नाव गाजवलं जातं आणि तो बैल शांत आहे आता घरी आहे, आजारी आहे, तरी पण अजून पण मैदानात त्याचं कंटिन्यू नाव घेतलं जातं.
हो.
किंवा मोठमोठे नंदी असे होऊन गेले की ज्यांनी आता बघितले नाही पळताना, तेव्हा टॉपच्या गाड्या पळायच्या. अशा कोणत्या गाड्या होत्या?
तवा जिंतीचा सोन्या, परत न लक्ष्या, नाव्हीचा वजीर आणि हाय ती छाब्या, झऱ्याचा तो काय त्या बैलाचं नाव.
हम्म, हम्म. हा. सगळे आता ना असे भरपूर नंदी आहेत.
हा.
तुम्ही कोणकोणत्या गाड्या पळताना भेटायला? तुम्ही पण आता नवीनच तरुण करायचे.
मी एकदाच फेरा टाकलेला तेव्हा बघितलेली.
कोणती?
आमच्या इकडे फेरा टाकलेला, घरचीच गाडी आहे, लक्ष्यान मोन्या.
हा, लक्ष आणि ती गाडी पळाली.
हो. हो.
कसं स्पीड लागेल त्याला?
गाडीला लय स्पीड लागलेला तेव्हा बैल काय जरा हेच होता, असं म्हणजे फेरा दिलता.
फेरा दिल असाच.
हो.
खायला बिला आता त्याचं कसं काय, किंवा खातोय बितोय का काय?
खातोय तो आता, त्याला काय रतीब चारायला लागतो.
चारायला लागतो.
होय.
वाईट वाटतं का कुठेतरी डोळ्यात पाणी येतं का? कारण का आज असा नंदी आहे की त्याला देवच म्हणतात बैलगाडी क्षेत्रातला, पण आज कुठेतरी बसून येतो.
ते बसता उठताना त्याच्या आमच्या डोळ्यातून पाणी येतं त्याचा त्रास बघून.
एवढा भावनिक क्षण आहेत काय काय, कारण का लक्ष असं नंदीच असा होता की सगळ्यांना बैलगाडा क्षेत्राचं वेड लावणार. आता जे टॉपला नंदी पळतात त्यांच्याबद्दल काय सांगतात? आता बैलगाडी क्षेत्राला देव म्हणजे आपण बकासूरला म्हणतो
तर आता टॉपला पोहतोय म्हणजे मथुरच राहुलबाईंचा.
आणि बकासूर मथुर हे मोठमोठे नंदी.
बकासूर. हो. होय.
जर आत्ता जर विचार केला तर आपला जर वाटेगावकरांचा मोठा लक्षात पळत असता आणि बकासूर किंवा मथुरच्या गळ्यात पळाला असता तर गाडीला काय स्पीड लागला असता?
गाडीला असं नाही म्हणस तो असं हला सुट्टीलाच अशी गाडी पाहिली असती की नाही, ती पुढं कुणी गाडी म्हणायचंच नाही मी ह्याची गाडी मारेन.
हा, आता कसे आहेत, मोठमोठे बक्षीस असतात, भरपूर मोठे बक्षीस आहेत. या बक्षिसामध्ये कसं काय असेल?
पहिल्या काळात काय तिजोऱ्या तिजोऱ्या असायच्या.
हा. हम्म. हा. तिजोऱ्या कशा असायची पहिली बक्षीस?
हा. पहिली बक्षीस तिजोरी, परत न कोरेगाव हिंद केसरीला लक्षानं बुलेट जिंकलेली.
हा. हा.
एवढीच.
अशा गाड्या किती घरी जिंकल्या त्या लक्षाने?
गाड्या दोन आहेत, एक स्प्लेंडर आणि एक बुलेट.
म्हणजे त्या गाडी जास्त गाड्या नव्हत्या, कारण गाड्यांची क्रेज पण नव्हती, छोटे छोटे बक्षीस असायची तेव्हा सोशल मीडिया नव्हती किंवा लाईव्ह नव्हती.
होय, क्रेज नव्हती. होय, तेव्हा माणसांची परिस्थिती नव्हती तेव्हा.
नाही तर अशी परिस्थिती नव्हती.
होय.
नाहीतर मग आता काय नाव असतं मोठ्या लक्षाचं, किंवा किती रेकॉर्ड असतो की तेव्हा किती गाड्या असत्या मोठ्या, जेसीबी ट्रॅक्टर वगैरे यांच्या भरपूर स्पर्धा झाल्या.
आत्ता आत्ता असता तर आमच्या घरापाशी गाड्या लावाय जागा नसते.
गाड्या लागायला लागल्या एवढे रेकॉर्ड.
बैल असता तर आत्ता. होय.
बरं, आणि आता जेवढ्या ट्रॉफ्या आता डाली वगैरे ते तेव्हा मिळायच्या, त्या किती आहेत घरी?
त्या आता आम्ही घर बांधताना असं पोत पोत भरून माणसं नेत होती ती ढाली.
घरी एवढ्या
हो, एवढ्या ढाली होत्या.
ते त्याची कमाई आहे म्हणायचं एवढ्या ट्रॉफ्या वगैरे.
होय, कमाई.
कारण का आता भरपूर नंदी पाळतात, थोडेच बोटा मोजणे इतके नंदी आहेत की आता टॉपला पळतात.
होय.
आता ह्याची परत एकदा पैदास दुसरी बघायला भेटेल का आता?
पैदाच बघायला भेटल लवकर.
पैदास बघायला भेटतील आपल्याला, म्हणजे छावत राहायचं त्यानंतर नाही ना अजून काय, ते लवकरच आपल्याला मैदानात बघायला भेटेल.
होय. छावा. परत नाही, आता नाही. होय.
शेवटचं काय सांगताल प्रेक्षकांना? भरपूर नाही का अशी लक्षाची भरपूर जुनी जाणती माणसं किंवा आता तरुण रक्त पण की त्याचे फॅन आहेत, त्यांच्यासाठी काय संदेश देताल, कसा आहे किंवा काय?
लक्ष आहे आता बरा. लक्ष आता काय
सांगता यायचं नाही. भावनिक क्षण काय काय असे भावनिक असतात की आपला नंदी एवढा पळणार असतो, त्याच्या नावावर अजून पण आपल्याला ओळख मिळते.
सांगता येत
आणि उत्तम भाऊ वाटेगावकर यांचं नाव जे अखंड बैलगाडी क्षेत्रात गाजलं जाते, त्याचा एकच एक म्हणजे एकच असा हकदार आहे की बैलगाडी क्षेत्रातलं देव म्हणजे मोठा लक्ष्या, असा मोठा लक्ष्याने त्यांचं नाव अखंड महाराष्ट्रात गाजवले. तर आपण देवाचरणी हीच प्रार्थना करू की त्याला अजून थोडासा आराम मिळावा आणि त्याची तब्येत लवकर बरी व्हावी. आणि तुमचा थोडासा टाइम दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही.
झालं किती?